गाडी थांबव गाडी थांबव
बघा हा मतदार उमेदवाराला काय म्हणतोय आता.
कोण आहे रे ह्यो?
खाली ये. ये खाली खाली ये ना ग्राउंड फ्लोअरला तुला कळन कोण आहे ओळखलं का मतदार आहे तुमचा अरे कार्यकर्त्यांनो अरे भाऊ हम्म गेला असेल आता वार्डात लोकांना भिका मागत असल मला निवडून द्या मला निवडून द्या माझ्याकडे लक्ष असू द्या हा अरे आमच्या पार पाया पडत अरे तुम्ही पण पाच वर्ष कुठे जाता फक्त पाच वर्षांनीच येता मध्ये आधी कुठं झोपाता का
कोण आहे रे ह्यो?
भाऊ आपल्या वॉर्ड मधलं आहे दिवसभर पेत राहतं बेवडा येतो.
ए खरजुले माझं काय हं चाट्या भाऊ भाऊंचं काय काम आहे वा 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 भाऊंनी काय काम केलंय पाच वर्षात सुरेखाबाईला घर बांधून दिलं स्वतःच्या पोराचं लग्न काय थाटात केलं अरे कोटीमध्ये लग्न केलं काय पाहिजे?